माझ्या वडिलांच्या मारेकऱ्यांना शिक्षा मिळेपर्यंत सर्व समाजाना सोबत राहावं वैभवी देशमुख मसाजोग येथील सरपंच संतोष देशमुख आणि परभणी येथील सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबाला न्याय मिळवून देण्यासाठी जालना मराठा समाजाच्या वतीनं जनआक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं यावेळी संतोष देशमुख यांची मुलगी वैभवी देशमुखला स्टेजवर बोलत असताना अश्रू अनावर झाले तसेच सर्व समाज आतापर्यंत जसा सोबत होता तसेच माझ्या वडिलांच्या मारेकऱ्यांना कठोर शिक्षा मिरेपर्यंत सोबत राहणं असंच मोर्चात सहभागी झालेल्या नागरिकांना संबोधित वैभवी देशमुख न केलाय ब्युरो रिपोर्ट प्रेस मीडिया सूरज पारवे आणि मग अशी दादा म्हणले की आम्ही सावरू शकलो आम्ही सावरू शकलो नसतो आम्ही आत्महत्या केली असते कारण की आज आनंद आमच्या कुटुंबाचा आमच्या गावकऱ्यांचा आनंद आज पुढे हिरावून घेतलाय पण ही काही फुलू शकते पण आज तुमच्या पाठी तुमच्या पाठिंब्यामुळेच आज आम्ही उभा राहू शकलो आम्ही नंतर फुलू शकलो आणि हा न्याय लढा पुढे घेऊ शकलो आणि आपल्याला न्याय हा मिळवायचा आहे त्यासाठी तुम्ही मानवतेच्या नात्याने किंवा सर्वांनी एकत्र येऊन आमच्या कुटुंबाच्या पाठीमागे राहिला मी तुमच्याकडे एकच विनंती करते की तसेच तुम्ही आमच्या तुम कुटुंबाच्या पाठीमागे राहा आणि तुम्ही सर्वांनी आम्हाला खूप सहकार्य केले असं सहकार्य करा आम्ही ज्यावेळेस रस्त्याने चालतो त्यावेळेस आम्हाला धक्काबुक्की होऊ नये म्हणून तुम्ही लोकांना हात जोडून विनंती केली की आम्हाला चालू द्या त्यासाठी सुद्धा मी तुमचे आभार मानते आज जसे तुमची आम्ही तुम्ही आमच्या पाठीमागे आहात तसंच कायम राहा आणि आज आम्हाला फक्त नाही बुक्की आम्ही रस्त्याने चालू शकत पण तुम्ही आम्हाला सहकार्य करतात पण माझा एक प्रश्न आहे जे आरोपी असतील किंवा माझ्या वडिलांची हत्या ज्यांनी केली त्यांना मी एक आज प्रश्न विचारते का तुम्ही माझ्या वडिलांना इतका छळ करून मारलं आज आम्ही फक्त